1 जुलैपासून देशामध्ये 10 मोठे बदल होणार आहेत. बँकिंग क्षेत्र, दागिन्यांची खरेदी याबद्दल काही बदल करण्यात आलेले आहेत. घरगुती सिलेंडरच्या किमती आणि काही कंपन्यांच्या गाड्यांच्या किमतीमध्ये सुद्धा बदल होणार आहे.
1 जुलैपासून संपूर्ण देशभरात होणार हे 6 बदल. सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार. देशात लागू होणारे 6 बदल 1 जुलैपासून संपूर्ण राज्यभरात लागू होणार आहे, ज्यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरच्या संदर्भातील काही नियम बदलणार आहेत, ज्यामुळे गॅस सिलेंडर जर संपला असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यासोबत रेशन कार्ड धारक जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी एक नवा नियम लागू करण्यात आलाय. तसेच तुमचे कोणत्याही बँकेत खाते असेल, खास करून State Bank of India post ऑफिसमध्ये तुमचं खातं असेल तर तुमच्या खात्यातून पैसे काढताना आता हा नियम पाळावा लागेल, अन्यथा पैसे मिळणार नाही. तुम्ही पेन्शनधारक असाल, ज्येष्ठ नागरिक असाल किंवा शेतकरी असाल किंवा महिला असाल आणि जर तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तर हे नियम पाळले नाही तर सर्व योजना बंद होतील. या 6 नियमांपैकी 4 नियम अतिशय कडक आहेत तर 2 नियम अतिशय आनंददायी आहेत, ज्यामुळे महिला व पुरुष दोघांनाही फायदा होणार आहे. हे 6 नियम लागू केल्यामुळे काही वस्तू सरकारच्या माध्यमातून महाग करण्यात आलेल्या आहेत, ज्याचे नवीन भाव 1 जुलै 2025 पासून देशभरात लागू करण्यात येतील. याचा फटका तब्बल 140 कोटी जनतेला होणार आहे. यामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे रेट, गॅस सिलेंडरचे रेट, रेशन कार्डासंदर्भातले नवीन नियम, आधार कार्डच्या संदर्भातील बँक खात्याच्या संदर्भातील नियम, ज्यामध्ये State Bank of India post ऑफिसमध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला पैसे काढता येणार नाही, कारण की हा नियम पाळायचा आहे. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल, शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल, ज्येष्ठ नागरिक असाल, पेन्शनधारक असाल किंवा कुठल्या तरी योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी देखील नवीन नियम आता सरकारने लागू करण्यात आले आहेत. तुमच्या घरात घरगुती गॅस सिलेंडर असेल तर त्यावरही आता नवे नियम लागू केलेत. गॅस संपला असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. शेतकऱ्यांसाठी PM किसान सन्मान निधी योजना, पीक विमा योजना, कर्जमाफी योजना या संदर्भातील देखील काही महत्त्वाची नियमावली सरकारने लागू करण्यात आली आहेत. 4 नियम यातले कडक असून 2 नियम अतिशय आनंददायी आहेत. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारच्या माध्यमातून 2 नव्या योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यासोबत महिलांसाठी देखील एक आनंदाची बातमी आलेली आहे. मग नेमकं कोणते 6 नियम आहेत, ज्यातले 4 कडक आणि 2 अतिशय आनंददायी नियम आहेत, जे 1 जुलैपासून तब्बल 140 कोटी जनतेला पाळावेच लागतील. जी लोक हे नियम पाळणार नाही त्यांना बँकेतून पैसे काढता येणार नाही, गॅस सिलेंडर मिळण्यामध्ये अडचण येईल, पेट्रोल डिझेलची भाव महाग मिळतील. तर जाणून घेऊयात आपण व्हिडिओमध्ये कोणते नियम आता कशा पद्धतीने लागू होणार आहेत. 1 जुलैपासून सर्व ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये हे नियम लागू होणार. 6 नियम ज्याचं पालन आता तुम्हाला करायचे आहेत. 4 नियम कडक आहेत, 2 नियम अतिशय आनंददायी आहेत, ज्याचा फायदा प्रत्येक नागरिकाला होणार, पण 4 नियम त्यासाठी पाळावे लागणार. केंद्र सरकार आणि राज्य सरकार म्हणजे नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे देशातील दोघांनी मिळून सर्व नागरिकांसाठी 2 मोठ्या आनंदाच्या घोषणा हे केलेल्या आहेत, ज्या ऐकून सर्व लोकांना आनंद होणार आहेत. पहा कोणत्या कोणत्या घोषणा सरकार करणार आहेत. गेल्या 10 वर्षामध्ये अशा कोणत्याच मोठ्या घोषणा करण्यात आल्या नव्हत्या, इतक्या मोठ्या 2 घोषणा, 2 नियम त्या ठिकाणी आनंदाचे लागू करण्यात आले. पण त्यासाठी चार जे आहे, चार कडक नियम तुम्हाला पाळावे लागतील. पहा, 18 वर्षाच्या वरती ज्यांचं वय आहे त्या सर्व माता भगिनी, पुरुषांना, महिलांना, सगळ्यांना याचा फायदा होणार आहे, ज्याचा फायदा तुम्हाला 1 जुलैपासून मिळणार आहे. आता काही नियम आता सरकारच्या माध्यमातून बदल करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये पेन्शन धारकांमध्ये काही बदल झालाय, शेतकऱ्यांसाठी काही बदल झाला, लाडकी बहीण योजनासारखी एक क्रांतिकारी योजना सुरू आहे, तिच्या बाबत एक आनंदाची बातमी आली. ज्येष्ठ नागरिकांसाठी काही कडक नियम लागू केले. कोणत्याही बँकेत तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी काही नियम 1 जुलैपासून बदल करण्यात आले आहे. पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल आणि तुम्ही रेशन घेत असाल तर तुमच्यासाठी एक नवीन नियम आहे. घरगुती गॅस सिलेंडर जर तुम्ही स्वयंपाकासाठी वापरत असाल तर त्यासाठी एक महत्त्वाचा नियम आता आहे. आता ओळीने आपण टप्प्याटप्प्याने पहिले 4 कडक नियम जाणून घेऊयात आणि त्यानंतरचे दोन महत्त्वाच्या, दोन आनंदाच्या घोषणा की ज्या 1 जुलैच्या नंतर ज्याचा लाभ प्रत्येकाला मिळेल, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. पहिल्यांदा आपण पाहूया की तुमच्या घरामध्ये पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड जर असेल तर तुमच्यासाठी नेमका काय बदल करण्यात आला. आता हा बदल म्हणजे एक आनंदाची बातमी आहे. आता रेशन कार्डच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून 1 जुलै नंतर तुमच्यासाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी येणार आहे. 1 जुलैपासून नेमकं कोणत्या कोणत्या नियमामध्ये बदल होतोय, खास करून रेशन कार्डच्या बाबतीत, आणि याचा फायदा कोणाला होणार आणि फटका कोणाला बसणार, ओळीने आता आपण जाणून घेतोय. ज्यामध्ये कोणत्या वस्तू महाग होणार आहेत, कोणत्या वस्तू तुम्हाला आधीच खरेदी करून ठेवायच्या आहेत की जेणेकरून तुम्हाला महागाईचा फटका बसणार नाही. कोणते 6 नियम आहेत, त्यामधले 4 नियम हे कडक असून 2 नियम अतिशय आनंदाचे आहेत. रेशन कार्डचा एक सगळ्यात महत्त्वाचा आनंदाचा नियम याच्यामध्ये असणार आहे. ज्यांच्याकडे रेशन कार्ड असेल त्यांनी कमेंट करा, कारण की त्यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. पेट्रोल, डिझेल आणि गॅसच्या संदर्भातील एक त्या ठिकाणी महत्त्वाची नियम लागू करण्यात आलेला आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहे, महिला आहे, त्यांच्यासाठी आहे. आता पहा, रेशन कार्डच्या बाबतीतला पहिला नियम असा आहे, एक आनंदाची बातमी आहे की आता तुम्हाला रेशन मोफत मिळणार होतं, जे म्हणजे महिन्याला गहू तांदूळ तुम्हाला रांगेत जाऊन रेशन दुकानामध्ये जात होतं, तुम्हाला वेळ लागावा लागायचा, गाडीने जावं लागायचं, बऱ्याच लोकांचं रेशन दुकान लांब असायचं, जो त्रास होता आता तो पूर्णपणे संपणार. सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलंय की 1 जुलैपासून रेशन दुकानामध्ये आता जायची गरज नाही, रांगेत उभं राहायची गरज नाही, तासन तास तिथे जाऊन बघण्याची गरज नाही. केंद्र सरकारने एक असा निर्णय घेतला की 2 टेम्पो सरकारकडून आता प्रत्येक गावामध्ये हे करण्यात आले, एक तारीख जाहीर करण्यात येणार आणि या तारखेच्या माध्यमातून गहू तांदूळ भरलेला एक टेम्पो हा तुमच्या पत्त्यावर येणार आणि तुमच्या घरी येऊन तुम्हाला गहू तांदूळ हे वितरित करण्यात येणार आहे. आता रेशन दुकानात जायची गरज नाही, तिथे लाईन लावण्याची गरज नाही. ही सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट, आनंदाचा नियम त्या ठिकाणी ठरलेला आहे. अधिकृत तारीख आता याची जाहीर करण्याची गरज सरकारकडून आता येणार आहे आणि नक्कीच तुम्हाला रेशन देखील आता घरपोहोच मिळणार आहे. 100% सरकारच्या माध्यमातून गावाला सरकारच्या 2 टेम्पोच्या माध्यमातून घराघरामध्ये त्या ठिकाणी हे रेशन दिले जाणार आहे. त्यासाठी तुमचा घरचा जो पत्ता आहे, मोबाईल नंबर आहे, तो व्यवस्थित त्या ठिकाणी एका अर्जावर भरून द्यावा लागेल. महिन्याच्या महिन्याला रेशन धान्य तुम्हाला मोफत तर मिळतंय, आता ते घरी येऊन मिळाल्यामुळे तुमचा अजूनच आनंदामध्ये भर होणार आहे. सरकारची एक विशेष मीटिंग झाली, त्या विशेष मीटिंगमध्ये घरोघरी मोफत धान्य घरी नेऊन द्यायचं असा नियम झालेला आहे. त्यामुळे आता खूप आनंदाची बातमी. आता हे झालं रेशन कार्डच्या बाबतीतून. आता गॅस सिलेंडरच्या बाबतीतला काय नियम झालाय, गॅस सिलेंडर आता मिळणार की नाही मिळणार त्या संदर्भातला एक महत्त्वाचा नियम आहे. त्यासोबत ज्यांचं वय 60 वर्षाच्या पुढे गेले, ज्यांना आपण ज्येष्ठ नागरिक म्हणतो, त्यांच्यासाठी काय नियम बदलले, लाडकी बहीण किंवा महिला ज्या आहेत त्यांच्यासाठी काय नियम आहेत, घरगुती गॅस सिलेंडरच्या बाबतीतला एक महत्त्वाचा नियम आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचा बँकेच्या संदर्भातला नियम आहे, जो 1 जुलै 2025 पासून लागू होईल. आता एक वाईट बातमी आली लाडकी बहीण योजनेसंबंधी. आता लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर ज्या बहिणी अपात्र आहेत, म्हणजे ज्यांच्या घरी चार चाकी आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर गेलं आहे किंवा ज्या बहिणी नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे, नमो किंवा PM सन्मान निधीचा लाभ घेत आहे, त्या लाडक्या बहिणीला एकतर 1000 रुपये भेटणार किंवा 500 रुपये भेटणार किंवा त्यांचा लाभ बंद होणार आहे. अशी त्या ठिकाणी एक अर्जंट सूचना किंवा एक नियम लागू होणार आहे. तुम्हाला आतापर्यंत हप्ते मिळाले ते काढून घेतले जाणार नाही, पण तुम्हाला इथून पुढचे हप्ते पाहताना तुमची पात्रता व्यवस्थित चेक केली जाणार आहे 1 जुलै 2025 पासून. आता पुढचा नियम खास करून शेतकऱ्यांसाठी आहे, जे शेतकरी PM किसान आणि नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत. तर आता याचा जो लाभ आहे हा एक आनंदाचा नियम आहे. की नियमांमध्ये आता असं बदल झालाय की जो लाभ होता 2000 रुपयाचा तो वाढून 3000 रुपये आता झालेला आहे. जो हप्ता तुम्हाला 20वा हप्ता 2000 येणार होता तो 3000 रुपये देण्याचा निर्णय झालेला आहे. शेतकऱ्यांच्या गरजा वाढल्या, महागाई वाढली, बियाणांचे रेट वाढले, खतांचे रेट वाढले, म्हणून हाही तुम्हाला वाढून मिळणार आहे 3000 रुपये आणि नमोचे 3000 रुपये म्हणजे 4000 येणार होते ते डायरेक्ट 6000 रुपये आता तुम्हाला 1 जुलै नंतर देण्याचा निर्णय झालेला आहे. आता गॅस सिलेंडरच्या बाबतीतला महत्त्वाचा नियम म्हणजे LPG gas cylinder प्रत्येकाच्या घरात आहे, त्यासाठी एक आनंदाची बातमी सरकारच्या माध्यमातून दिली आहे. फोन करून गॅस सिलेंडर आणायला आपण कंपनीत फोन लावत असतो, फोन करतो, त्यातून चोरी होत असल्याचं लक्षात आले. मग त्यामध्ये सरकारने एक नवीन योजना सुरू केली आहे. गॅस सिलेंडर चोरी होत होता त्याला आता पूर्णपणे आळा बसणार आहे. एक महत्त्वाचं काम तुम्हाला सरकारनं करायला सांगितलंय. काय काम आहे ते ते आता तुम्हाला लगेच पाहून घ्यायचं आहे, कारण की त्यानंतर त्याशिवाय तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार नाही. आता यासाठी तुमच्या गॅसचं जे कुपन आहे किंवा गॅसचं जे डॉक्युमेंट आहे तर त्याला तुम्हाला आधार नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थित लिंक करून घ्यायचा आहे, रजिस्टर करून घ्यायचा आहे. जोपर्यंत मोबाईलवरून तुम्ही मिस कॉल देत नाही तोपर्यंत गॅसचं बुकिंग होणार नाही आणि जोपर्यंत बुकिंग झालेला OTP तुम्ही देत नाही तोपर्यंत तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार नाही. तर अशा प्रकारे त्याचा चोरीला आळा बसण्यासाठी सरकारने एक योजना त्या माध्यमातून सुरू केली आहे. त्यासोबत स्टेट बँक ऑफ इंडिया ग्राहकांसाठी सरकारकडून सूचना आली की आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या, कारण फसवणुकीच्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. बँक खात्याच्या बाबतीत मोठी हे आहे. तुम्ही एखाद्या योजनेचा लाभ घेता किंवा तुम्ही जनरल कस्टमर आहात, तुम्हाला हे आधार लिंकिंग आता फार अनिवार्य करून टाकलेलं आहे. अन्यथा काय होतंय की पैसे एक जण आहे, दुसरा कोणतरी काहीतरी फ्रॉड होतो, पॅन कार्डचा इश्यू असतो किंवा आधार लिंकिंगचा इश्यू असतो, त्यामुळे ट्रॅक करणं अवघड जातं. त्यामुळे कोणतंही बँक खातं असलं तर आधार लिंकिंग करून घेण्यासाठी सरकारने आता कडक त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे. तर तुम्हाला आधार लिंकिंग करून घ्यायचं आहे, अन्यथा असं होईल तुम्ही जर लवकरात लवकर केलं नाही तर तुम्हाला त्या ठिकाणी पुढील पैसे काढण्यामध्ये अडचण येऊ शकते. या व्यतिरिक्त पेट्रोल डिझेलच्या किमतीच्या बाबतीत बोलायचं झालं तर प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी या तेल कंपन्या किमतींचं संशोधन करतात, मागणी पुरवठ्याचा अंदाज घेऊन त्या ठिकाणी त्यामध्ये बदल करत असतात. तर नक्कीच 1 जुलैनंतर मागील महिन्यामध्ये गॅसच्या पेट्रोल डिझेलच्या किमतीमध्ये थोडंफार मागे पुढे पाहायला मिळालं होतं, तसंच आपल्याला याही महिन्यात पाहायला मिळू शकतं.
आणि त्यामुळे आपण देखील पूर्वतयारी करायची आहे. काही गोष्टींचे भाव कमी अधिक होण्याची शक्यता आहे, कारण इराण इस्रायलमध्ये चालू असलेला संघर्ष, त्याचा इफेक्ट आपल्याला पुढील महिन्यामध्ये काही वस्तूंच्या भावावर पाहायला मिळू शकतो. नक्कीच आता तुमचं काय मत आहे या नियमांविषयी कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा.